करोडपती करतील मंगळवारी तुळशीच्या पानांचा हा उपाय. मित्रांनो, आयुष्यात अनेक वेळा माणसाला दुःखाने भरलेल्या प्रसंगांना सामोरे जावे लागते. अशा स्थितीत माणूस देवाचा आश्रय घेतो, जेणेकरून त्याचा कठीण काळ सहज निघू शकेल. ज्योतिषशास्त्रातील अशाच समस्यांसाठी मंगळवारी काही युक्त्या सांगण्यात आल्या आहेत. या युक्त्या केल्याने तुम्हाला हनुमानजींची कृपा प्राप्त होते. यासोबतच कुंडलीत सध्या असलेल्या कमकुवत ग्रहांचा अशुभ प्रभाव दूर होऊ शकतो. चला जाणून घेऊया अशाच काही युक्त्या ज्या केल्याने व्यक्तीला शुभ फळ मिळतात. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ कमजोर स्थितीत असेल तर भाजलेले हरभरे माकडांना किंवा लाल रंगाच्या गायीला खायला द्यावे, फायदा होईल. शास्त्रानुसार लाल गायीला गूळ खाऊ घातल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात. मित्रांनो, शास्त्रानुसार ज्या लोकांवर हनुमानजींची कृपा असते, शनिदेव आणि यमराज त्यांना काही बोलत नाही. अशा स्थितीत शनिदेवाचा प्रकोप टाळण्यासाठी मंगळवारी हनुमान मंदिरात जा. तसेच या दिवशी हनुमान चालीसा आणि सुंदरकांड पाठ करा. मित्रांनो, तुळशीच्या पानांची माळ बनवून मंगळवारी हनुमानजींना अर्पण केल्यास लाभ होईल. तुळशीची एकशे आठ पाने घेऊन त्यापासून हार बनवा आणि हनुमान मंदिरात जाऊन बजरंगबलीला अर्पण करा. यामुळे मंगळाचा अशुभ प्रभाव दूर होतो आणि शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला बऱ्याच काळापासून एखाद्या आजाराने त्रास होत असेल तर हनुमानजींच्या मूर्तीसमोर भांडे ठेवावे. यानंतर सव्वीस किंवा एकवीस दिवस सत हनुमान बाहुकचा पाठ करा. पठण केल्यानंतर पात्रात ठेवलेले पाणी घेतल्यास रोगात फायदा होतो. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी ख्या मनाने बजरंगबाणचे पठण केल्यास व्यक्तीला शत्रूंवर विजय प्राप्त होतो. पण आम्ही तुम्हाला सांगतो की बजरंगबाणचे पठण एकवीस दिवस एकाच ठिकाणी बसून केले जाते. एकवीस दिवस विधी करूनच फायदा होतो. तसेच हा बोध घेण्यापूर्वी सत्याच्या मार्गावर चालण्याची प्रतिज्ञा घेतली पाहिजे. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला बऱ्याच काळापासून एखाद्या आजाराने त्रास होत असेल तर हनुमानजींच्या मूर्तीसमोर भांडे ठेवावे. यानंतर सव्वीस किंवा एकवीस दिवस सत हनुमान बाहुकचा पाठ करा. पठण केल्यानंतर पात्रात ठेवलेले पाणी घेतल्यास रोगात फायदा होतो. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी ख्या मनाने बजरंगबाणचे पठण केल्यास व्यक्तीला शत्रूंवर विजय प्राप्त होतो. पण आम्ही तुम्हाला सांगतो की बजरंगबाणचे पठण एकवीस दिवस एकाच ठिकाणी बसून केले जाते. एकवीस दिवस विधी करूनच फायदा होतो. तसेच हा बोध घेण्यापूर्वी सत्याच्या मार्गावर चालण्याची प्रतिज्ञा घेतली पाहिजे.